नाशिक पुणे रोडवर एक इसम गावठी कट्टा व कारतूस घेऊन येणार असल्याची गुप्त बातमी मिळाल्याचे सांगितले तात्काळ गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलिस निरीक्षक सचिन चौधरी शेख जयंत शिंदे अनिल शिंदे यांनी दोन संशयित आरोपींना त्यांच्या ताब्यातून एक गावठी कट्टा व एक जिवंत कारतूस सह ताब्यात घेतले आरोपींना ताब्यात घेऊन चौधरी लखन सूरज गवळी करपे राहुल जगताप सौरभ लोंडी यांनी माहिती मिळवून आरोपींचा अजून एका साथीदाराला अटक करून त्याच्याकडून एक गावठी कट्टा व दोन जिवंत कारतूस हस्तगत करून शुभम अशोक जाधव सचिन धर्मा सोनवणे आणि गणेश जगदीश भालेराव उर्फ बॉबी या तिघांना अटक करण्यात आली आहे सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे पोलीस निरीक्षक बाबासाहेब दुकळे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी लखन इम्रान शेख जयंत शिंदे अनिल शिंदे सूरज गवळी राहुल जगताप सौरभ लोंढे यांनी केले आहे गुन्ह्याचा पुढील तपास इम्रान शेख हे करीत आहेत परिमंडळ दोन हद्दीतील उपनगर पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशन मध्ये आम्रपाली झोपडपट्टीच्या जवळ काल अवैधरित्या अग्निशस्त्र वापरत वा असल्याची या ठिकाणी माहिती मिळाली काही लोक त्या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहेत Uh, आमचे डीबीचे अधिकारी आणि कर्मचारी हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की काही लोक हे आम्रपाली झोपडपट्टीच्या जवळ अवैधरित्या देशी कट्टे बाळगून आहेत मग त्या ठिकाणी सापळा रचला सापळा रचून एकूण तीन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे एकंदर कारवाईमध्ये आम्ही दोन कट्टे जप्त केलेले आहेत आणि तीन जिवंत काडतुसं जप्त केलेली आहेत ही जी कारवाई आहे ही मान्य संदीप कर्णिक सर सीपी नाशिक आणि आमचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केलेली आहे सदर कारवाई कशा पद्धतीने झालेली आहे त्याची पूर्ण डिटेल माहिती ही आपल्याला उपनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पी आय सपकाळे आपल्याला देतील वरिष्ठ पोलिस निरीक्षक जितेंद्र सपकाळे उपनगर पोलीस स्टेशनला नेमणुकीच आहे मान्य पोलिस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर उपायुक्त मुनिका राऊत मॅडम सहायक पोलीस आयुक्त वारी सर यांच्या रेग्युलर सूचना आहेत की संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये पोलिसांच्या यांच्या हद्दीत तुम्ही पेट्रोलिंग करत राहा तो या आमच्या पेट्रोलिंगचं सत्र सुरूच आहे त्याच्यातूनच एक इन्फॉर्मेशन आमचे पोलीस जे गुंड आहेत त्यांना मिळाले होते की अम्रपाली झोळपट्टीच्या पुढे इच्छा माने मंदिराच्या बाजूला कोणीतरी अवैधरित्या गावठी पिस्तूल घेऊन येणार आहे तर त्यांनी त्याच्यावर ते वॉच ठेवला आणि त्या डीबीचे चे अधिकारी आणि हे त्या ठिकाणी गस्त घालूनच होते तर त्या टायमाला त्यांना ते दोन इसम त्यांच्याकडे ताब्यामध्ये वेपन असताना मिळाले ज्यांनी त्यांना ताब्यात घेतलं त्या अनुषंगाने आमच्याकडे पोलीस स्टेशनला आर मॅक तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे त्याच्या तपासामध्ये आणखी त्यांचा एक जो साथीदार आहे त्याचं नाव आहे गणेश भालेराव हा सुद्धा त्याच्यात इन्वॉल्व्ह होता तर याच्या घरी जाऊन झडती घेतली याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडनं आणखी एक गावठी कट्टा विथ दोन जिवंत काढतोस असे आपण त्याच्याकडनं रिकव्हर केलेलं आहे तर डीबीचे अंमलदार शेख हे तपास करतायत आणखी गुन्हाच्या तपासात आणखी पुढे काय निष्पन्न होतं ते वेळोवेळी आपण सांगतो उद्दिष्ट सध्या तपास आपण एक दिवस पोलीस कस्टडीमध्ये त्यांच्याकडनं आणखी एक पिस्तूल आणि दोन राऊंड हस्तगत केलेले आहे अधिक पीसी घेऊन आपण त्यांचे जे इंटेन्शन होते किंवा त्यांनी ते वेपन कुठं घेतलं की कोणाला डिलिव्हर करणार होते या अनुषंगाने काय आपल्याला तपास होतोय का ते आपण बघणार आहोत त्यातला जो आहे शुभम जाधव हा रेकॉर्ड वरचा गुन्हेगार आहे तसाही तपास आपण करत आहोत